नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 संदर्भात. बघा मित्रांनो, झेडपी भरतीच्या पेसा केस संदर्भात संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, जिल्हा परिषदेच्या म्हणजे झेडपीच्या पेसा केस संदर्भात काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. भरपूर विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी प्रश्न विचारले होते या संदर्भात, तर अपडेट पाहूया. तर बघा मित्रांनो, यावर भरपूर विद्यार्थ्यांनी म्हणजे जवळपास जर आपण पाहिलं तर 13 जिल्ह्यांच्या ज्या काही परीक्षा झेडपीच्या त्या बाकी आहेत आणि त्या 13 जिल्ह्यांमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केला होता पेसा जिल्ह्यांमध्ये, अशा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी पेसा केसच्या संदर्भात त्या ठिकाणी भरपूर कमेंट्समध्ये विचारलेलं आहे की याबाबत अपडेट द्या. तर बघा, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर माननीय सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया यांचं कॅलेंडर आहे 2024चं. यामध्ये आपल्याला महत्त्वाचे अपडेट पाहायला मिळते. अपडेट अशा पद्धतीची जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा, मेच्या 20 तारखेपासून, बघा मेच्या 20 तारखेपासून या ठिकाणी समर वॅकेशन जे आहे ते माननीय सुप्रीम कोर्टाचं समर वॅकेशन सुरू झालेलं आहे. मेच्या 20 तारखेपासून माननीय सुप्रीम कोर्टाचं समर वॅकेशन सुरू झालेलं आहे. आता हे जे काही वॅकेशन आहे ते 7 जुलैपर्यंत चालणार आहे. 7 जुलैपर्यंत पुढची सुनावणी म्हणजेच जे काही कुठलीही जी काही सुनावणी असेल ती 8 जुलैपासून सुरू होणार आहे. माननीय सुप्रीम कोर्टामध्ये कुठलीही सुनावणी असेल ती 8 जुलैपासून सुरू होणार आहे. त्या कारणास्तव या ठिकाणी समर वॅकेशन सुरू असल्यामुळे आपली पेसा केसच्या संदर्भात देखील अपडेट जी आहे ती येणार नाही आहे. तर लक्षात घ्यायचं सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांनी 13 जे काही जिल्हे आहेत त्या 13 जिल्ह्यांच्या पेसा केसच्या संदर्भात या ठिकाणी कुठली अपडेट जी आहे ती येणार नाही आहे माननीय सुप्रीम कोर्टाकडून. परंतु परीक्षा घेण्यासंदर्भात जर आपण पाहिलं तर बघा, काही परीक्षा ज्या आहेत त्या घेतल्या गेलेल्या आहेत. पेसा केसमधील त्या ठिकाणी पेसा केसची सुनावणी पेंडिंग असताना देखील तलाठीची पदभरती असेल किंवा मग इतर ज्या काही पदभरती आहेत त्या करण्यात आलेल्या आहेत, म्हणजेच त्याच्या ज्या काही परीक्षा आहेत त्या घेण्यात आलेल्या आहेत. तशाच पद्धतीने झेडपीने देखील या ज्या काही 13 जिल्हे आहेत त्या 13 जिल्ह्यांच्या परीक्षा त्या ठिकाणी घ्याव्यात आणि हा जो काही निकाल असेल माननीय सुप्रीम कोर्टाचा त्या निकालानंतरच त्या जे काही निकाल असेल ते जाहीर करावेत किंवा ज्या काही नियुक्त्या आहेत त्या द्याव्यात. तर बघा, या ठिकाणी अशा पद्धतीची मागणी जी आहे ती आपल्या चॅनलमार्फत देखील केली जाते आणि भरपूर विद्यार्थ्यांच्या माध्यमातून देखील केली जात आहे. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.